तोडकर साहेब नमस्कार.
नमस्कार, जय शिवराय. बोला.
जय शिवराय. म्हणलं सर, कालचा तुमचा अंदाज आहे ना तंतोतंत खरा ठरलेला आहे. आज 28 मे, आज कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
थोडक्यातच माहिती देणार आहे आणि जवळपास उघडीबद्दल ही आनंदाची बातमी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांनापर्यंत पोहोचणार आहे. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांचा आढावा बघा, 2 मिनिटाच्या अगोदरही आपण जो पूर्ण करणार आहोत आणि उघडीप संदर्भात देखील 2-3 मिनिटं बोलणार आहोत.
Okay sir.
तर कंडिशन अशी आहे की सध्या आपण 28 तारखेची जर मजल पाहिली तर आजही जालन्यामध्ये मराठवाड्यातल्या सर्व भागांमध्ये भाग बदलतची कंडिशन आहे. 70 ते 75% व्याप्ती आहे आणि ते दुपारनंतर 3 ते 5च्या दरम्यान कोणत्याही क्षणी पाऊस ऍक्टिव्ह होईल. अहिल्यादेवी नगर परिसरामध्ये दुपारनंतर कोणत्याही क्षणी पाऊस ऍक्टिव्ह होणार आहे. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी सध्या सक्रिय आहे, तर राहिलेल्या भागांना देखील 1 ते 2 तासामध्ये ऍक्टिव्ह होणार आहे. दुपारच्या कोणत्याही क्षणी हा पाऊस जोर धरणार आहे. खानदेशमध्ये सकाळी काही भागांमध्ये झालाय, पण संध्याकाळच्या वेळेला देखील कंडिशन आहे. विदर्भातही सेम कंडिशन आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये थोडा विखुरल्या स्वरूपाचा जोर जरी ओसरल्यासारखा वाटत असला तरीही सतर्क राहा, अलर्ट राहा. पुढचे 24 तास देखील पावसाची भीती कायम आहे. आणि विशेष म्हणजे मान्सून मराठवाड्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रात दाखल झालाय, पण खंडावरती याचा परिणाम होणार नाहीये. खंड 30 तारखेपासून जवळपास संपूर्ण खानदेश, संपूर्ण मराठवाडा म्हणण्यापेक्षा फक्त कर्नाटकच्या बाउंड्रीलगतचे जे भाग आहेत यांनाच तो पाऊस 30 तारखेला राहील आणि आता संपूर्ण मराठवाडा सुद्धा पावसाच्या तडाख्यातून मुक्त होणार आहे. एक चमत्कार घडल्यासारखी कंडिशन पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा पाहायला मिळणार आहे. कोकण किनारपट्टी, कोल्हापूरचा भाग वगळता 30 तारखेला संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, विदर्भ आणि मराठवाडा या पावसातून मुक्त होईल. फक्त गडचिरोली, अकोला, अमरावतीमध्ये स्थानिक लेवलचा पाऊस पडेल 30 तारखेला. अन्यथा 31 तारखेला तर संपूर्ण महाराष्ट्रातनं फक्त वारे पश्चिमेकडनं पूर्वेकडे वाहतील. ढगांची स्थिती पाहायला मिळेल, पण ती थांबणार नाही, टिकणार नाही, गरमीची लेवल याच्यामध्ये राहणार नाहीये. त्यामुळे सबंध शेतकऱ्यांना ही गुड न्यूज तुमच्या अंतर्गत पाठवण्याचा प्रयत्न करा. 28 तारखेचा पाऊस सुद्धा तुम्ही समजून घेतलाय आणि खंडाची बाबतीत देखील समजून घेतलाय. तर एक चमत्कारिक स्वरूप याच्या मागचं कारण देखील तुमच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेल की जो कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रामध्ये होतं त्याचा धुमाकूळ महाराष्ट्रातने परतीच्या पावसासारखाच बघितला आहे. तो अवघ्या उद्याच्या दिवसच तो राहणार आहे. परवाच्या 30 तारखेला तो संपुष्टात येईल. यामागचं कारण आणि पार्श्वभूमी आणि मान्सून आलाय मग त्याचं काय होणार या बाबतीत देखील बोलणार आहोतच. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र म्यानमार जवळ बंगालच्या उत्तरेकडील खाडीकडे सरकत चायना मार्गे ते निघून जाणार आहे. तिकडे त्या पावसाचा धुमाकूळ राहील. त्यामुळे लो प्रेशर जे आहे पश्चिम महाराष्ट्राकडनं हाय प्रेशरच्या वाऱ्यामुळे ते पूर्ण बाष्प महाराष्ट्रातलं पूर्वेकडे सरकत जाईल, तिथे ते संपुष्टात येईल. त्यामुळे महाराष्ट्राला 12 ते 14 दिवसाचा उघाड मस्त प्रमाणे मिळणार आहे. मशागतीला कुठलेही अडथळे येणार नाहीत, पेरणीला देखील कुठलेही अडथळे येणार नाहीत. पेरणीचा कालावधी 8 जूनच्या नंतर कोणत्याही क्षणी करावा. 6-7 तारखेपर्यंत आपल्याला नक्कीच मशागतीचा वेळ जो आहे, वापसा जी आहे ते नक्की होणार आहे. काही प्रश्न असेल तर विचारू शकता तुम्ही सुद्धा.
चालतं सर, धन्यवाद. थोडक्यात अत्यंत महत्वाची माहिती तुम्ही दिलेली आहे.
नक्कीच, धन्यवाद.
धन्यवाद सर. हा, धन्यवाद.